नाफेड खरेदी दोन हजार पंचवीस यासाठी शासनाने आपल्याला ई प्रवाह पोर्टल उपलब्ध करून दिलं आहे. तर त्या ई प्रवाह पोर्टलमध्ये शेतकरी लॉग इन कर करावे लागते. तर त्यासाठी मी शेतकरी रजिस्ट्रेशन जो फॉर्म आहे तो मी फॉर्म फिलअप केला. फिलअप केल्यानंतर माझं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालं. त्यामध्ये मी आधार कार्ड, त्याच्यानंतर बँकेचं पासबुक आणि सात बारा उतारा असं जोड सगळं माहिती भरून आणि ओ टी पी घेऊन माझं रजिस्ट्रेशन मी सक्सेसफुल केलं. सक्सेसफुलचा मला मेसेज पण आलेला आहे. त्या मेसेजमध्ये माझं युजरनेम आणि पासवर्ड तुमचा हा असा असा आहे असं मेसेज पण त्या पोर्टलवरून आलेला आहे. पण मी ते युजरनेम आणि पासवर्ड आता टाकतोय तर माझं इनव्हॅलिड युजरनेम आणि पासवर्ड असा मेसेज येतोय. तर मला नेमकं कळत नाही आहे की माझा कांदा मी कुठे विकायचा, कसा विकायचा आणि कोणाला विकायचा आणि कधी विकायचा. तर याची कोणत्याही प्रकारची माहिती ह्या पोर्टलवरून शेतकऱ्यांना मिळत नाही आहे, मला पण मिळत नाही आहे. तरी जी काही तांत्रिक समस्या असेल ती शासनाने तात्काळ दूर करावी आणि शेतकऱ्यांना चांगला भाव देऊन नाफेडची खरेदी करण्यात यावी व ती पारदर्शक असावी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कांदा उत्पादक शेतकरी श्री गणेश त्र्यंबक सांगळे, नायगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. नाफेडने खरेदीबाबत जी आपल्याला माहिती सूचना दिली तिचे अनुकरण करून आपण नोंदणीचा प्रयत्न करतोय. दोन तीन वेळेस ट्राय करून सुद्धा नोंदणी होत नाहीये. बघा, आधार व्हेरीफाय केलंय, ते करून ठेवलं, ओ टी पी आलाय, ओ टी पी झाला, बेसिक डिटेल आले, कंपनी आली नाफेड, बाकीचे डिटेल सर्व भरले, ईमेल I D, date वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या, आधार झालाय. पुढे गेल्यानंतर अडचण कुठे आहे? बँक डिटेलमध्ये I F S C code जो आहे तो टाईप होत नाहीये. म्हणजे तिथे काही ये बा पुन्हा रिव्हर्स आलंय, पुढंपर्यंत गेलं, त्यानंतर पुढे जाऊन सबमिट म्हणूया आपण, त्याआधी काय आलं बघा, हे बघा अशा पद्धतीने एरर येत आहे. हे बघा, ह्या अडचणीमुळे नोंदणी होतच नाहीये. हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलाय एक शेतकरी म्हणून. तर आपण नोंदणी करायची कशी आणि नाफेडच्या याला कसं प्रतिसाद द्यायचा.